एकजुटीनं पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या.
मान्य सौ शिल्पाताई कैलास कातोरे, लोकनियुक्त सरपंच, निमगाव शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
पिचलेला इजले.
आदर्श गावचे सरपंच पाटोदा येथील पेरे पाटलांच्या हस्ते देण्यात येत आहे. तरी कातोरेताई आणि त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व सदस्यांचे मी मनापासून सरपंच सेवा संघाच्या वतीने स्वागत करतो.
पिढी जात तुझा ग उखडून वनराई, अपराध किती झाले पण आता शरण तुला.
माननीय प्रसन्न पोपटराव पवार साहेब.
परतीन आली जाण जागर झालया.
तयारी करा संघटनेमार्फत, तेव्हा या सरकारला घाम फुटत, तसे ते ऐकणार नाही. आणि मी पावसे पाटलाला पहिलं घरी बोलून मी शब्द दिला होता की तुम्ही जर माणसं उभा केले, मला काही राजकारणात उभं राहायचं नाही, मला काही तिकीट नाही, पुढे उभं राहायचं नाही, पण संघटनेने सरपंचाला जर जिल्हा परिषदला उभा करून तिकीट दिले तर मी पाहिजे तिथे महाराष्ट्रात प्रचाराला येईल आणि संघटनेचे सीट निवडून आसरा ग्रामपंचायतनी दिला पाहिजे आणि या 5-6 गोष्टीवर काम केलं पाहिजे सरपंचाने. सरपंच, ग्रामसेवक, सदस्यांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे आणि जोपर्यंत हे मन लावून काम करत नाही तोपर्यंत देश महासत्ता होणार नाही. म्हणून मी कायम हात जोडून सरपंचाला विनंती करतो की या देशाचा महत्व असतो. उदाहरणार्थ सचिन तेंडुलकर, हेमा मालिनी, अमिताभ बच्चन, जया बच्चन, रेखा यांना निधी कुठे द्यायचा हेच माहित नाही. खासदार झाले पण निधी कुठे द्यायचा त्यांना?
तर तुम्ही कुठून तरी लिंक लावून त्यांच्यापर्यंत फक्त जायचंय. त्यांच्यापर्यंत गेलं ना तर ते पैसा देते. आणि ग्रामीण भागात त्यांची ओळख नाही, त्यांना माहिती नाही. हा दोष त्यांचा नाही, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर माझ्या हात जोडून तुम्हाला विनंती आहे की मुंबईपेक्षा दिल्लीला पण चकरा मारायला शिका, तिथूनही तुम्हाला जास्त पैसा मिळू शकतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप बोलायचं नाही, पण पाणी, झाडं, स्वच्छता, मुलांचं शिक्षण.
जनसामान्यांचा निर्भीड, निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद बुलंद आवाज. जनता ठाणेदार ठाणेदार न्यूज.
सरपंच सेवा संघ आयोजित मान कर्तृत्वाचा सन्मान नेतृत्वाचा या पुरस्कार सोहळा निमित्ताने अहमद
जनसामान्यांचा निर्भीड, निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद बुलंद आवाज. जनता ठाणेदार ठाणेदार न्यूज.
सरपंच सेवा संघ आयोजित मान कर्तृत्वाचा सन्मान नेतृत्वाचा या पुरस्कार सोहळा निमित्ताने अहमदनगर येथे संपन्न महाराष्ट्रातील सरपंचांसोबत संवाद साधला. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माननीय प्रसन्न पोपटराव पवार साहेब, यादवराव पावशे साहेब, बाबासाहेब पावशे साहेब, युवा नेते रोहितजी पवार साहेब, नामदेवराव गोरडे, संजय खांडेबरड, राजेंद्र गिरी, राहुल दादा करपे, सुजाताताई कासार, सविताताई पावशे व महाराष्ट्रभरातून हजारोच्या संख्येने सरपंच उपस्थित होते. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, अहमदनगर.
जर ग्रामपंचायत लेवलला कुठल्या जर अडचणी असतील तर आपल्या सरपंच सेवा संघाच्या माध्यमातून मान्य ॲडव्होकेट कडाळे साहेबांशी आपण संपर्क करू शकता. आम्हाला खात्री आहे, 100% आपल्या असलेल्या अडचणी त्या सोडवण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतील. मंडळी, चला तर आपण मूळ आपल्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये बोलूया. स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दिला जाणारा सर्वोच्च मानाचा पुरस्कार खऱ्या अर्थानं आपल्याला महाराष्ट्रातील नामवंत व्यक्तींना आपण या ठिकाणी देणार आहोत.
गावगाडा चालवणारी व्यक्ती सरपंच ज्यावेळेस निवडून येतील त्या व्यक्तीला असलेला त्रास खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना परिचित आहे. नेवाडे साहेब सुद्धा त्या ठिकाणी त्या कचाट्यातून गेलेले आहे. आमच्यासारखे सुद्धा कार्यकर्ते त्या गावाच्या सरपंच पदाच्या कचाट्यातून गेलेले आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून एक आशेचा किरण म्हणून आपण गावगाड्यातील सरपंच या पदावर विराजमान होतो आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण कामे करण्याचा प्रयत्न करतोय. वार्ड वाईज असलेले सदस्य निश्चित त्या वार्डमध्ये चांगल्या प्रकारची कामं झाली पाहिजे ही सातत्याने धडपड त्या ठिकाणी करत असतो. परंतु प्रत्येक गावामध्ये लागलेली एक कीड म्हणजे राजकारण. त्या राजकारणाने केलेला त्रस्त आणि त्यातून एक चांगल्या पद्धतीची वाट काढण्याचा प्रयत्न सरपंच हा करत असतो, ग्रामपंचायत सदस्य हा करत असतो. ते आपण भोगलंय, ते अनुभवलंय. आणि म्हणून कुठलाही राजकीय गट तट न धरता सातत्याने गावच्या विकासात्मक धोरणाच्या दृष्टीने गावात विविध पायाभूत सुविधा यावा या धोरणात्मक गोष्टीमुळे त्या ठिकाणी त्याचं काम चालू असतं. परंतु या सर्व गोष्टीचा ज्यावेळेस आम्ही महाराष्ट्रामधून सरपंचांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्यावेळेस निश्चित आमच्या लक्षामध्ये आलं की सरपंचांच्या सुद्धा काही गोष्टीच्या मागण्या या ठिकाणी आपण सरपंच सेवा संघाच्या माध्यमातून त्या पूर्ण केल्या पाहिजे. आणि म्हणून नागपूरला आम्ही अधिवेशनाच्या दरम्यान त्या ठिकाणी गेलो. पहिली आमची सरपंचांच्या विषयी मागणी होती की सरपंचांना मिळणारे जे मानधन आहे, आता जे तुटपुंज मिळणारं मानधन आहे, या मानधनामध्ये ग्रामपंचायतमध्ये बसल्यावर महिन्याचा चहा पाण्याचा सुद्धा खर्च होत नाही.
पावसे साहेब.
आणि म्हणून तालुक्याच्या लेवलला जात असताना, जिल्ह्याच्या लेवलला जात असताना आरक्षणावरती अनेक सरपंच आहे, अनेक कॅटेगरीतून या ठिकाणी सरपंच पदावर विराजमान झालेल्या महिला असतील, पुरुष असतील, सर्व सक्षम नाहीये.
निराशा निघून गेली.
आणि म्हणून घरची परिस्थिती सुद्धा नाजूक, काही लोकांची, अनेक लोकांची घरची परिस्थिती नाजूक आहे, परंतु त्यात हे काम करत असताना त्याला दिला जाणारा पगार तो त्या ठिकाणी पुरत नाही. आणि म्हणून सरपंच सेवा संघाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मागणी केली की सरपंचांना किमान एका महिन्याचे वेतन 15,000 रुपये हे देण्यात यावं, ही आमची मागणी त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी धडकवली. तुम्ही.
आपलं वय किती आहे? आपला उत्साह दांडगा आहे, कारण मागच्या मिटिंगला मी होतो, तुम्ही प्रेरणास्थान आहात आणि आजही तुम्ही वयाच्या या मध्ये टिकून आहात. तर आम्हा लोकांना किंवा समाजाला काय संदेश देऊ इच्छिता?
आज आपला भारत हा खेड्यांचा देश आहे.
बरोबर.
आणि या खेड्यांच्या विकासासाठी जे महत्त्वपूर्ण केंद्रबिंदू जो आहे तो सरपंच आहे.
त्यांना पण द्या. बरोबर.
आणि त्या सरपंचाच्या माध्यमातून त्या गावचा सर्वांगीण विकास होत असतो.
बरोबर.
आणि हा विकास साधण्यासाठी जसं आपण एक
माधवराव पावसे साहेब, आपलं वय किती आहे?
70.
आपला उत्साह दांडगा आहे, कारण माधवराव पावसे साहेब, आपलं वय किती आहे?
70.
आपला उत्साह दांडगा आहे, कारण मागच्या मिटिंगला मी होतो, तुम्ही त्याचं प्रेरणास्थान आहात
हो.
आणि आजही तुम्ही वयाच्या या 70मध्ये टिकून आहात.
हो.
तर आम्हा लोकांना किंवा समाजाला काय संदेश देऊ इच्छिता?
आज आपला भारत हा खेड्यांचा देश आहे.
बरोबर.
आणि या खेड्यांच्या विकासासाठी जे महत्त्वपूर्ण केंद्रबिंदू जो आहे तो सरपंच आहे.
त्यांना पण द्या. बरोबर.
आणि त्या सरपंचाच्या माध्यमातून त्या गावचा सर्वांगीण विकास होत असतो.
बरोबर.
आणि हा विकास साधण्यासाठी जसं आपण एका गावाला विकसित करतो, असा पूर्ण राज्य किंवा पूर्ण देश हा सरपंचांच्या अंडर आहे.
बरोबर.
आणि म्हणून सरपंच हा महत्त्वाचा असल्याने सरपंचांना कुठेतरी अत्यंत आवश्यक आहे.
बरोबर.
आणि त्यानुसार मी स्वतः गेले 20 वर्ष, 22 वर्ष ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्याकडे काम केलेलं आहे आणि त्यांच्या आदर्श गाव योजनेमध्ये 3 वर्ष काम केलेलं आहे. आणि त्या कामाच्या प्रेरणेतून हा सरपंच सेवा संघ निर्माण झाला आणि हा सरपंच सेवा संघ पूर्ण महाराष्ट्रभर राज्य कार्यरत आहे. आणि या संघाच्या माध्यमातून राज्यातील सर्व सरपंचांच्या.